मित्रांनो, मैत्रिणींनो, मी Shakuntala Burande YouTube channel माझं आहे, तुमचं स्वागत. हे पहा आंबे आहे, हे शेतातून आंबे आणले एवढे. आता याचा नाही का मेथी आंबा बनवून राहिली. मेथी आंबा चांगले धुवून टाकले छान. हे बा मैत्रिणींनो, आता हे असे आंबे किसून झाले आता पूर्ण. हे पण आंबे असे, असे कापून राहिलो आम्ही, असे बारीक बारीक असे लंबे लंबे थोडेसे मोठे मोठे असे कापून राहिलो. पण आता पूर्ण आंबे नाही का छान असे कापून टाकले आहे, लांब लांब पोळी केल्या आहे अशा. आता पूर्ण आंबे चांगले तयार झाले. आता मी या कढईमध्ये वाट्यामध्ये आता तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर आता इथं मी मोहरी टाकून राहिली. आता मोहरी झाली आता. आता मी याच्यामध्ये मेथी टाकून राहिली. आता मेथी पण झाली आता. आणि याच्यानंतर मी आंब आपले आंबे टाकून राहिली. आंबे भरपूर आहे त्याच्यामुळे मी नाही का काश्मीरी लाल तिखट टाकून राहिली, थोडासा हिंग टाकून राहिली, जिरा पावडर टाकून राहिली, धनिया पावडर टाकून राहिली. इथं चवीनुसार थोडं तुम्ही जिरा पण वापरू शकता याच्यामध्ये. मी पण याला चांगलं परतून टाकू. याला परतून आता मी छान नका याला नका परतून टाकते, याला नका झाकून याच्यावर नका मोठीवाली प्लेट झाकते. याला चांगलं थोडंसं पाच दहा मिनटं, याला थोडंसं पाच मिनटं दहा मिनटं थोडंसं चांगलं शिजू देते याला. आता छान पर परतून झालं आहे. आता याच्यावर मी ही झाकणी ठेवते, पाच दहा मिनटं याला चांगली वाफ येऊ देते. आता पाच मिनटं झाले आहे. पाच मिनटानंतर आता मी याला काढत आहे. बिलकुल एक पाण्याचा थेंब नाही वापरला आहे मी, वाफेवरच करून राहिले. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून राहिले. त्याच्यानंतर नाही का साखर टाकली आहे वाली, ह्या गिलासानं तीन गिलास साखर वापरून राहिली. तुम्ही कमी जास्त करू शकता, साखर जास्त प्रमाण आहे माझं, कमी प्रमाणातही करू शकता. याच्या याच्या पाण्याचा एकही थेंब नाही वापरून राहिली, फक्त आता आपल्या साखरेमध्ये पूर्ण वाफवून टाकते. अगोदर पाच मिनटं असं वाफवलं आहे.
म्हणजे वर्षभर म्हणजे ना का हे चांगलं टिकून राहते. पाण्याचा थेंब नाही वापरलं तर, एक थेंब नाही पाण्याचा. चांगले आंबे धुवून पुसून त्याला शिलून त्याला चांगले काप केले आहे चांगले आणि चांगले आता असे तुम्हाला दाखवून राहिली त्याप्रमाणे असे मोहरी, जिरं पावडर, धनिया पावडर, मेथी, काश्मीरी लाल तिखट एवढं साहित्य वापरलं आहे. तुम्हाला तुम्हाला दाखवून राहिली मी. अशा प्रकारे याला छान असं आपण हलवत राहायचं, फिरवत राहायचं. मी पाच मिनिटानंतर तुम्हाला दाखवलं हे. पाच मिनटं असं ठेवायचं छान आणि कमी एकदम मोठा गॅसवर नाही ठेवायचं, आचवर कमी याच्यावर ठेवायचं. मधामध्ये थोडंसं असं हलवून पाहत राहायचं, नाहीतर तळाला लागू शकते. चांगलं याला चांगलं साखरेच्या पाकात शिजवून टाकायचं, म्हणजे वर्षभर टिकून राहते. ते नुसतं साखर. मग आता मी नाही का प्लेट काढून टाकली आहे आणि आता गॅस बंद केला आहे. छान झाला आता मेथी आंबा तयार आपला, छान शिजला वगैरे. आता याला थंड होऊ देते आणि एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते थंड झाल्यानंतर. मग थंड झाला आहे, आता मी डब्यामध्ये भरून राहिली. एक वर्ष तुम्ही नाही का टिकू शकते हा मेथी आंबा. पहा मैत्रिणींनो, आता मी पूर्ण नाही का डब्यामध्ये टाकला आहे आणि हे वाटीमध्ये घेतलं आहे. आता आपल्याला आता जेवण करताना खा खाण्यासाठी याला डब्यात टाकलं आहे. आता वर्षभर आपलं हे स्टोअर आपण खाऊ शकते, स्टोअर करू शकते. आणि व्हिडिओ आता तुम्हाला आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. पाहिल्याबद्दल धन्यवाद.